नमस्कार, जय सेवा, जय बिरसा, जय भीम. आज आपण Birsa Kranti Dalाच्या स्टुडिओमध्ये एक तातडीचा आपण एक व्हिडिओ बनवतो आहे. तो सर्व आदिवासी समाजांतर्फे किंवा आदिवासी समाजाची ती भावना म्हणून आपण तो व्हिडिओ तयार करतो आहे. तो व्हिडिओ आपण सर्वांनी मोठ्या प्रमाणात शेअर करावा, सबस्क्राईब करावा आणि लोकांपर्यंत तो पोहोचवावा. तो कारण यासाठी की गेल्या शुक्रवारी म्हणजे पंचवीस जुलैला जुन्नरमध्ये जुन्नरचे आमदार, मुळात ते अपक्ष आमदार होते, आता ते शिंदे गटामध्ये गेले म्हणून कदाचित त्यांना माज जास्त चढला असेल सरकार त्यांचं असल्यामुळे, आणि म्हणून जुन्नरचे जे आमदार आहेत शरद सोनवणे यांनी एक जुन्नरमध्ये आढावा बैठक घेतली आणि त्या आढावा बैठकीमध्ये अत्यंत अर्वाच्य शब्दांमध्ये त्यांनी अनेकांची संभावना केलेली आहे. शिवीगाळ करणे, अर्वाच्य शब्दामध्ये बोलणे, अश्लाघ्य शब्द बोलणे आणि विशेषतः आदिवासी समाजांबद्दलची जी गरड त्यांनी ओकली, खरं म्हणजे ही माफ करण्याइतकी ही गोष्ट नाहीये. हा माणूस असं का बोलला, याची पार्श्वभूमी काय आहे? हा शरद सोनवणे मुळात मनसेचा कार्यकर्ता. हा मनसेमध्ये तेव्हा दोन हजार चौदाला पहिल्यांदा हा आमदार बनला होता मनसेकडनं, आणि मनसेची एकूणच विचारसरणी किंवा त्यांची काम करण्याची पद्धती, लोकांकडे बघण्याची पद्धती कशी आहे हे आपल्याला पुन्हा सांगण्याची गरज नाही. कारण अत्यंत जातीयवादी मानसिकतेमधून हा पक्ष काम करतो आणि त्याच पद्धतीने यांचे जे काही अनुयायी असतील ते याच पद्धतीने बोलणार. एकोणीस दोन हजार एकोणीस मध्ये हा पुन्हा उभा राहिला त्या जुन्नरमध्ये, तेव्हा मात्र यांची याचा पराभव झाला. लोकांना तेव्हा कळलं की हा माणूस योग्य नाहीये. पण आता पुन्हा दोन हजार एकोणीस म्हणजे पुढच्या या मागच्या निवडणुकीमध्ये तो पुन्हा इथून अपक्ष म्हणून निवडून आला आणि त्यानंतर जसे सरकार यांचं बनायला लागलं शिंदेचं, तर हा शिंदे सोबत गेला आणि त्यांच्यासोबत हा काम करतोय. आणि यांना असं वाटते की सरकार आमचं आहे, आमचं कोण बिघडवणार आहे, अशा माजलेल्या मनस्थितीमधनं ही माणसं बोलत आहे. हा फक्त आदिवासी मंत्र्याबद्दलच बोलला का? केवळ आदिवासी मंत्र्याबद्दल बोलला नाही, तर त्याच बैठकीत त्यांनी हे पण मुक्ताफळं उधळली की या परिसरामध्ये ज्या चोऱ्या होत आहेत मोठ्या प्रमाणात, ते चोर सगळे रामोशी, भंडारी आणि पारधी समाजाचे आहेत. या आणि त्यांनी समाजाचं नाव घेऊन म्हणजे जणू काही पूर्ण समाज चोर आहे या पद्धतीनं त्या माणसांनी आपलं वक्तव्य केलेलं आहे.
आणि चोरीचं प्रमाण वाढतं, जास्त प्रमाण नगरच्या हद्दीतून आहे.
त्याच्यामध्ये रामोशीचा समाज आहे किंवा वरचा जो अजूनही त्या वेगवेगळ्या जाती धर्म पासे पडते, असे बरेचसे जे समाज आहेत ते कधी कधी नगरच्या हद्दीतून येतात आणि आपल्याला त्रास देऊन जातात.
त्यामुळे तिथला पारधी समाज असेल, त्यामुळे तिथला रामोशी समाज असेल, हा सगळा समाज त्यांच्या विरोधामध्ये पेटून उठलेला आहे. आणि तेच एवढंच बोलून हा थांबलेला नाहीये. एवढं बोलून जर हा थांबला असता तर हा कसा काय मस्त बाल. हा पुढे जाऊन असं म्हणाला, समाज तर चोर आहे असं बोललाच, पण पुढे असं म्हणाला की आदिवासी मंत्री जे डॉक्टर अशोक उईके आहेत, कारण हे उच्च विद्याविभूषित व्यक्ती आहे, तीन वेळा तो माणूस निवडून आला, तो कोणत्याही पक्षातून असो, तो कोणत्याही विचारसरणीचा असो, पण तो तीन वेळा राळेगाव सारख्या आदिवासी मतदारसंघातून, राखीव मतदारसंघातून तो निवडून आला. आणि त्या माणसाबद्दल, ते आता कॅबिनेट मंत्री आहेत अशोक उईके, त्या माणसाबद्दल हा माणूस म्हणतो की आदिवासी मंत्री चोर आहे, चुतिया आहे, हा मूर्ख आहे, आणि पुढे जाऊन हा साला, या पद्धतीनं त्यांनी आदिवासी मंत्र्यांना शिव्या दिल्या.
मूर्खा मंत्री भेटल्यावर खात्याला अशोक चुत्या निवड चोर झाला तो आता मी आता मुख्यमंत्री सर्व उभा करणार आहे, यांचे पण झाडाझडीत करणार. आम्ही काय कोणा बापाला बांधले का रुपया कोणाचा खातो?
म्हणजे सरळ सरळ आहे की या माणसाला आदिवासी समाजाबद्दल जराही आदर नाही, जराही प्रेमभाव नाही, जराही माणुसकी नाही, मानवता नाही, असा अमानवीय व्यवहार करणारा हा आमदार आहे. या आमदाराला खरं म्हणजे जुन्नरच्या आमच्या सर्व आदिवासी बांधवांनी याच्या पुढे धडा शिकवण्याची गरज आहे. कारण जुन्नर विभाग जो आहे, जुन्नर जो हा मतदारसंघ आहे, या मतदारसंघामध्ये फार मोठ्या प्रमाणात आदिवासी जनता राहते. आणि आदिवासी जनतेनं ठरवलं की या आमदाराला पाडायचं तर ते चुटकीसरशी ते आमदार पाडू शकतात. एवढी ताकद जुन्नरच्या आदिवासी मतदारांमध्ये आहे. जवळजवळ छत्तीस हजार मतदार हे जुन्नर या विधानसभा क्षेत्रामध्ये आहे. या छत्तीस हजार लोकांनी ठरवलं की आम्हाला हा आमदार पाडायचा आहे तर सहजपणे ती माणसं पाडू शकतात. आणि म्हणून याच्या पुढे आदिवासी जनतेनं सुद्धा याचा विचार आता करायचा आहे. कारण आपण निवडणुकीच्या वेळी फार सजग नसतो, आदिवासी जनता फार जागरूक नसते. आदिवासी जनतेला कोणी येतो मूर्ख बनवतो, कोणी येतो काहीतरी प्रलोभन देतो आणि आदिवासी जनतेकडनं आपलं मतदान घेतो आणि आदिवासी जनता त्याला मतदान देऊन टाकते. आणि असा हा शरद सोनवणे सारखा माणूस या मतदारसंघामध्ये आपल्या डोक्यावर बसवतो. कारण तोच माणूस पुढे आमच्या मंत्र्यालाही शिव्या देतो, समाजालाही शिव्या देतो. अशा माणसाला आदिवासी जनतेने निश्चितपणे धडा शिकवला पाहिजे. आणि आता खरं म्हणजे या माणसाला हा महाराष्ट्रामध्ये कुठेही आला तर कोणत्याही जिल्ह्यामध्ये, कोणत्याही गावामध्ये Birsa Kranti Dalaचे कार्यकर्ते आणि आदिवासी अनेक संघटनांचे कार्यकर्ते याला घेराव घालून त्याला गावबंदी केल्याशिवाय सोडणार नाही. खरं म्हणजे अशा माणसांवरती आमची आता भिस्त आहे आमच्या महाराष्ट्राच्या लाडक्या मुख्यमंत्र्यावरती, कारण मुख्यमंत्र्यांनी वारंवारच सांगितलंय की मी आदिवासी समाजासोबत आहो, मी मागासवर्गीय समाजासोबत आहो, मला मी न्यायप्रिय व्यक्ती आहे. आणि म्हणून आता मुख्यमंत्र्यांनी हा निर्णय घ्यायचा आहे, कारण आपला ॲट्रॉसिटी ऍक्ट मध्ये हा तरतूद आहे की जे आदिवासींना शिव्या देतात, आदिवासींच्या हिताविरुद्ध काम करतात किंवा आदिवासींची बदनामी करतात वेगवेगळ्या प्रकरणामध्ये, त्यांच्यावरती ॲट्रॉसिटी ऍक्ट नुसार कारवाई करणे आणि त्यांच्यावरती त्यांना अटक करणे. कारण पूर्वी सरळ अटक होत होती, आता त्यामध्ये थोडासा बदल केला या गव्हर्नमेंटने आणि त्या हरकत नाही बदल केलाय, पण या बदलाच्या प्रमाणे सुद्धा त्याची चौकशी करावी, कारण त्याच्या शिव्या देण्याचे व्हिडिओ प्रसिद्ध झाले. आता तुम्हाला अधिक चौकशी करण्याची गरज नाही खरं म्हणजे. आणि म्हणून मुख्यमंत्र्यांनी त्याच्यावर कठोर कारवाई केली पाहिजे. त्या शरद सोनवणे याच्यावरती ॲट्रॉसिटी ऍक्ट दाखल करून त्याला त्वरित अटक केली पाहिजे, त्याच्यावर कारवाई केली पाहिजे. अशी खरं म्हणजे Birsa Kranti Dalaची महाराष्ट्रामध्ये ही मागणी आहे. आणि ही मागणी आम्ही महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्ह्यांमधनं, जेवढे आदिवासी जिल्हे आहे किंवा महाराष्ट्रातले जिल्हे आहे, या सगळ्या जिल्ह्यांमधनं आम्ही मुख्यमंत्र्यांना निवेदन पाठवत आहोत की तुम्ही याच्यावरती कारवाई करा, तुमच्यावर आमचा विश्वास आहे, तुम्ही तरी आम्हाला न्याय द्याल आणि म्हणून तुम्ही याच्यावर कारवाई केली पाहिजे. ही यासाठी केली पाहिजे, तुमच्यावर आम्ही यासाठी विश्वास ठेवतो की तुम्ही आता नुकतंच आदिवासींच्या संदर्भामध्ये आदिवासींचा आयोग स्थापन करू महाराष्ट्रामध्ये अशी घोषणा केली. त्याच्यानंतर आदिवासी मंत्र्यांनी ती घोषणा केली, मुळात मुख्यमंत्र्यांनी ती घोषणा केली की आदिवासी आयोगाची स्थापना आपण महाराष्ट्रामध्ये करू. आणि आदिवासी आयोग कशासाठी असतो? जेव्हा जेव्हा आदिवासींच्या संदर्भात असे काही प्रश्न उद्भवतात किंवा आदिवासीवरती अन्याय होतो, आदिवासीचा अपमान केला जातो, तेव्हा तेव्हा आयोग सक्रिय झाला पाहिजे, सक्रिय होतो आणि तो त्या जो विक्टीम आहे, आदिवासी जो बळी आहे, त्याला न्याय देण्यासाठी खरं म्हणजे आयोगाची गरज असते. आज आयोग स्थापन करण्याची तुम्ही घोषणा केली, आयोग स्थापन झाला नाही, पण आता तुमच्यावरती जबाबदारी आहे मुख्यमंत्री महोदय, तुम्ही खरं म्हणजे या मुजोर, मस्तवाल आणि अत्यंत असंसदीय भाषण भाषा वापरणारा हा जो तुमच्या मतदार तुमच्या विधानसभेचा एक सभासद आहे शरद सोनवणे नावाचा मूर्ख माणूस, हरामखोर माणूस आहे हा, याला माणसांची कदर नाही आहे, अशा आमदारावरती तुम्ही त्वरित कारवाई करावी अशी आम्ही तुम्हाला विनंती करतो या निमित्तानं. आणि आम्हाला तुम्ही न्यायप्रिय आहात हे जरा आम्हाला सिद्ध करून दाखवा. खरं म्हणजे मला आश्चर्य याचं आहे की हा शरद सोनवणे नावाचा आरामखोर माणूस, इतक्या नीच माणूस, याने आदिवासी समाजाबद्दल आणि आदिवासीचा कॅबिनेट मंत्री डॉक्टर अशोक उईके यांच्याबद्दल एवढं घाणेरडं वक्तव्य या माणसांनी केलं, तरी मला आश्चर्य हे आहे की आमच्या महाराष्ट्रातला एकही आदिवासी आमदार, जवळजवळ पंचवीस ते सव्वीस आमदार महाराष्ट्रामध्ये आदिवासी समाजाचे आहेत, एक आमदार बोलत नाहीये. एकाही माणसांना आत्मसन्मान नावाची गोष्ट आहे की नाही? एक आता विधानसभा नुकतीच संपली, पण एखाद्या आमदाराने पत्रकार परिषद घेतली, त्यांनी आपली भावना व्यक्त केली, आदिवासी समाजाच्या वेदना व्यक्त केल्या, असं मला कुठं दिसत नाहीये. आणि म्हणून आदिवासी समाजानेच आता विचार केला पाहिजे. जर विधानसभेतले जे आमचे प्रतिनिधी जर याबद्दल काहीच बोलत नसतील तर आदिवासी जनतेला मैदानामध्ये उतरावं लागेल. याची तयारी आता खरं म्हणजे आदिवासी जनतेनं केली पाहिजे. कोणत्याही आदिवासी आमदारावरती, लोकप्रतिनिधीवरती विश्वास न ठेवता आपल्याला आपली लढाई, सन्मानाची लढाई हे आपल्यालाच लढावी लागेल, एवढीच आमची भूमिका आहे. ही भूमिका या निमित्तानं मी महाराष्ट्रासमोर मांडतो आहे आणि आदिवासी जनता या संदर्भामध्ये सक्रिय होईल असा मला पूर्ण विश्वास आहे. धन्यवाद. जय भीम, जय बिरसा, जय सेवा.